पहिला चेंडू डॉट. तीन षटकांची लढत. जोडी जर पाहिली तर सर्जा राजाची जोडी कराड तालुक्यातील फेमस जोडी म्हणून या जोडीकडे पाहिलं जातं. जसं आपण बैलगाडी क्षेत्रामध्ये कित्येक जोड्या या फेमस असताना पाहायला मिळतात, जसं लक्षा लक्षाची जोडी प्रत्येकाला आठवण करून देणारी ही जोडी, तसंच कराड क्रिकेट असोसिएशन म्हणलं की ही कराड क्रिकेट असोसिएशनला एक आठवण करून देणारी जोडी म्हणजेच सर्जा आणि राजाची जोडी म्हणजेच स्वप्नील आणि रोहित ही जोडी आपण पाहतोय. दोन धावसंख्या धावफलकावरती. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न झाला, आउटफील्ड थोडीशी स्लो आणि दोन धावा कंप्लीट केल्या गेल्या. Good running between the wicket दोन फलंदाजामध्ये पाहायला मिळालं. आणि good running between the wicket तुम्हाला सातत्यानं करायचं असेल तर तुम्हाला सातत्यानं एकमेकांसोबत सराव करावा लागेल, सातत्यानं एकमेकांसोबत वेळ घालवावा लागेल, जास्तीत जास्त विकेटवरती स्थिरावं लागेल आणि त्यानंतर जर तुम्ही दोघांमध्ये कॉलिंग प्रॉपर ठेवलं गेलं तर चांगलं good running between the wicket नक्कीच पाहायला मिळेल. पुन्हा एकदा ऑन साईडला टार्गेट करण्याचा प्रयत्न, आडव्या बॅटनं फटका खेळायचा होता, गुडघा टेकला होता, बॅट आणि बॉलचा प्रॉपर संपर्क झालेला नाहीये आणि एकच धाव घोषांकीच्या माध्यमातून पाहायला मिळते. मोठा फटका, फटका फर्स्ट लाईट, प्रॉपर टायमिंग नाहीये आणि चेंडू जातो वन बाउन्स सीमारेषा पार. लॉंग ऑन एरियामध्ये येतोय रोहित पाटील यांच्या बॅटमधून सीमारेषा पार चौकार. आज रंग भरताना दिसत नाहीये रोहित पाटील, होळी जास्तीत जास्त खेळायला दिसतोय त्यामुळं हातावरचा रंग अजूनही उडलेला दिसत नाहीये. आणि फलंदाजी पाहिली तर आजच्या दिवसामध्ये थोडंसं कॉन्फिडन्स नक्कीच कमी पाहायला मिळालाय. पण म्हणतात ना, form is temporary but class is permanent. या खेळाडूचा क्लास सातत्याने आम्ही प्रत्येक स्पर्धेमध्ये पाहत आलोय. आज जर फॉर्म पाहायला मिळाला, अजूनपर्यंत शांतता पाहायला मिळाली, पण शांतता पूर्वीचा रोहित पाटीलचं नेहमी समीकरण राहिलंय, शांतता प्लस संयम is equal to correct कार्यक्रम. करेक्ट कार्यक्रम करण्यामध्ये माहीर असलेला हा खेळाडू, त्याचं नाव अर्थातच अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावणारी ती म्हणजे सबसे कातील गौतमी पाटील. आणि या कराड क्रिकेट असोसिएशनला क्रिकेटचं वेड लावणारा त्याचं नाव म्हणजे सबसे कातील रोहित पाटील. कराड तालुक्याचा कोहिनूर हिरा या नावाला या खेळाडूची ओळख आणि ओळखीला साजेशी अशी कामगिरी करणारा हाच तो खेळाडू रोहित पाटील. क्षेत्ररक्षक आहेत काव कॉर्नरला डीपमध्ये, तोपर्यंत एकच धाव कंप्लीट केली गेली आणि एक षटकांचा खेळ समाप्त. चांगली गोलंदाजी सुजीच्या माध्यमातून केली गेली. पहिल्या षटकामध्ये एक षटकांचा खेळ समाप्त झाला. End of the first over, loss of zero wicket, score is nine runs on score board. नऊ धावसंख्या धावफलकावरती. पहिल्या षटकामध्ये सुजीतच्या माध्यमातून गोलंदाजी केली आहे अप्रतिम.
सुजितला ओळखलं जायचं खरं तर फलंदाजीसाठी. आज संघाचा संघनायक अनुपस्थित असताना स्वतःच्या खांद्यावरती जबाबदारी घेतली, स्वतः संघनायकाच्या भूमिकेमध्ये आला. म्हणून म्हणतात ना मित्रांनो, सेनापती जर तुमचा खंबीर असेल, सेनापती जर तुमचा प्रामाणिक असेल तर सैन्याला पराभवाची भीती नसते. सुजितनं पहिल्या षटकामध्ये ते करून दाखवलंय. क्रिकेटचा हा खेळच असा आहे मित्रांनो, प्रत्येक चेंडू कोणासाठी तरी आयुष्य, कोणासाठी तरी दुःख आणि कोणासाठी तरी आनंद देणारा असतो. आतापर्यंत पाहिलं तर पहिलं षटक राहिलंय कोणाच्या नावे, तर ते लव्ह स्टार इलेव्हन येवती संघाच्या नावे. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला जाईल. थर्टी यार्ड्स बहा सर्कलच्या बाहेर आपल्याला पाच क्षेत्ररक्षक पाहायला मिळतील. एक क्षेत्ररक्षक आपण पाहतोय डीप मिड विकेटला, एक क्षेत्ररक्षक पाहतोय काव कॉर्नरला, एक क्षेत्ररक्षक पाहतोय आपण लॉंग ऑन, एक क्षेत्ररक्षक पाहतोय लॉंग ऑफ आणि एक क्षेत्ररक्षक पाहतोय तो म्हणजे एक्स्ट्रा कव्हर क्षेत्रामध्ये. काय अप्रतिम क्षेत्ररक्षण सजवलं गेलंय पहा. गोलंदाजी मार्कवरती निखिल गोलंदाजी मार्कवरती सज्ज पाहायला मिळतोय दुसऱ्या षटकामध्ये. ऑन स्ट्राईक स्वप्नील, मोठा फटका लॉंग ऑफ एरियामध्ये आकाश आहे, डाऊन the ball, आकाशच्या माध्यमातून पकडला गेलाय. अप्रतिम झेल आणि झेलच्या माध्यमातून संपलाय स्वप्नील देवंगाचा खेळ. धक्का क्रमांक बसलाय भुरभुशी इलेव्हन संघाला. पहिला नऊ या धावसंख्येवरती. म्हणतात ना मित्रांनो, लहरों से लड़कर नौका पार नहीं होती और कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. हे आकाशाच्या माध्यमातून पाहायला मिळालं. शेवटच्या क्षणापर्यंत चेंडूपर्यंत पाहिलं, माहिती होतं अगदी सीमारेषेच्या लगत आपण आहोत आणि त्यानंतर नजर शेवटच्या क्षणापर्यंत चेंडूवरती ठेवली आणि त्यानंतर आकाशाच्या माध्यमातून पकडला गेलाय झेल. म्हणून म्हणतात ना मित्रांनो, कामात इमानदारी आणि कामात जर प्रामाणिकपणा असेल तर यश सुद्धा अपेक्षांची उदारी भागवत आपल्या दारी येतं. आता हे लव्ह स्टार इलेव्हन येवती संघाच्या बाजूने आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळेल का? आता पाहिलं तर पहिलं षटक राहिलंय लव्ह स्टार इलेव्हन येवती संघाच्या नावे. पुन्हा एकदा ग्लान्स करण्याचा प्रयत्न, सिंगलसाठी प्रयत्न केला गेला होता. फुल टॉस चेंडू आणि हलक्या हाताने खेळून काढण्याचा प्रयत्नामध्ये बॅटची कड गोशांकित क्षेत्रामध्ये चेंडू जातोय. रोहित स्वतःवरती नाराज झालाय पहा, कारण माहिती आहे स्वतःला जास्तीत जास्त स्ट्राईक स्वतःकडे ठेवायची आहे का, तर हा कॉन्फिडन्स महत्वाचा आहे की स्वतःला जाऊन संघाला एक गरजेची खेळी करून दाखवायची आहे, एक मोठ्या धावसंख्येचा मोठी धावसंख्या उभारायची आहे. माहिती आहे सुजित शेवाळे सारखा मोठा फलंदाज समोर आहे आणि त्या खेळाडूला रोखायचं असेल तर जास्तीत जास्त दबा धावफलकावरती लावणं गरजेचं राहणार आहे. पुन्हा एकदा चोरटी धाव घेण्याचा प्रयत्न, धावांची चोरी दिवसा डावळ्या पहा. चिकी सिंगल कंप्लीट. दहा धावसंख्या अकरा धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय. हिटमॅन ऑन स्ट्राईक, काय होईल हिटमॅनच्या माध्यमातून, मोठे फटके येतील का? आतापर्यंत पाहिलं तर तीन चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. अकरा धावसंख्या आपण धावफलकावरती पाहतोय.
ऑन स्ट्राईक रोहित पाटील आपण पाहतोय. तीन चेंडूंचा खेळ समाप्त झाला. अकरा धावसंख्या धावफलकावरती. बॅटची टॉप एज पुन्हा एकदा गोशांकित क्षेत्र निवडलं गेलंय आणि एक धाव धावफलकावरती. पहा कॉन्फिडन्स, गोलंदाजा कॉन्फिडन्स पाहिला, समोर कोण फलंदाज आहे हे पाहिलं नाहीये. यायचं आहे आपल्याला, चांगली गोलंदाजी करायची हे मनामध्ये ठरवलंय आणि तेच पाहायला मिळत आहे. म्हणतात ना मित्रांनो, टीम मीटिंग जेव्हा करतो तेव्हा प्लॅनिंग केलं जातं आणि त्या प्लॅनिंगचं एक्झिक्युशन इन मॅचमध्ये दाखवलं जातं आणि हेच प्लॅनिंग सातत्यानं यशस्वी ठरताना पाहायला मिळेल या मॅचमध्ये लव्ह स्टार इलेव्हन येवती संघाचं. पहा सुजित शेवाळे किती फास्ट चेंडूवरती आला. त्याच्या आधी प्रसादच्या माध्यमातून केलं गेलं क्षेत्ररक्षण. खरं तर ट्वेल्थ मॅनच्या भूमिकेमध्ये होते सातत्याने शुभम, पण या मॅचमध्ये मिळाली शुभमला संधी आणि संधीचं केलंय शुभमच्या माध्यमातून सोनं. आणि नेहमीच युवा खेळाडूंना अशा पद्धतीच्या संधी मिळत असतात. त्या संधीचं सोनं जर तुम्हाला करता आलं तर नक्कीच ट्वेल्थ मॅनमधून तुम्ही इलेव्हनमध्ये सुद्धा येऊ शकता. हे आज प्रसादच्या माध्यमातून पाहायला मिळालंय. पुन्हा एकदा शरीराचा वेध घेतोय चेंडू. दोन षटकांचा खेळ समाप्त झाला. धावसंख्या झाली धावफलकावरती तेरा. सन्माननीय या स्पर्धेसाठी ज्यांच्या माध्यमातून उत्कृष्ट फलंदाजासाठी ज्यांच्या माध्यमातून बॅट स्पॉन्सर केलेली आहे ते सन्माननीय नवनाथ बल बेलोटे साहेबांचं इथं शुभागमन झालेलं आहे. त्यांना विनंती आहे आपण स्टेजवरती येऊन विराजमान व्हायचं आहे. पहिल्या चेंडूवरती बॅकफूट पंच, मान्यवरांना सलामी देणारा रोहित पाटील यांच्या बॅटमधून आलाय. पहिल्या चेंडूवरती षटकार.
एकोणावीस धावसंख्या पहिल्या चेंडूवरती. पुन्हा एकदा मोठा फटका, बॅक टू बॅक दुसरा षटकार येतोय डीप मिड विकेटच्या क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून सीमा पार. रोहित पाटील ब्रँडेड षटकार, बॅक टू बॅक दुसरा षटकार पाहायला मिळतोय. ना पद बडा ना कद बडा, जो मुसीबत में खडा वही होता है सबसे बडा, हेच सांगतोय रोहित पाटील. शांत दिसलो म्हणतात ना मित्रांनो, उसळलेल्या लाटांचा, खवळलेल्या समुद्रांचा, शांत दिसणाऱ्या माणसाचा कधीही नाद करू नये हे रोहित पाटीलनं दाखवलंय. इतिहास साक्षी आहे मित्रांनो, शांत दिसणाऱ्या माणसांचा कधीही नाद करू नये. रोहित पाटील दिसायला शांत आहे, पण जर पाहिलं मोठे मोठे कारनामे करण्यासाठी खूप फेमस असलेला हा खेळाडू आता या मॅच मध्ये कारनामे करताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा बॅटची आतली कड, गोशांकित क्षेत्र, स्वतःवरती नाराज झालाय पहा. कॉन्फिडन्स आहे, मी या गोलंदाजाला मॅक्झिमम षटकार मारू शकतो आणि तेच प्रयत्न रोहित पाटील यांचे पाहायला मिळत आहेत. खरं तर सातत्यानं ऑफसाईडला टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला, फलंदाज फसले, आतली कड आणि गोशांकित क्षेत्रामध्ये चेंडू. पुन्हा एकदा तोच प्रयत्न, तोच प्रयत्न पहा. आकाश अप्रतिम गोलंदाजी करतोय. कमबॅक केलं गेलाय, टीट फॉर टॅट, जशास तसं उत्तर गेलं गेलंय. दोन षटकारानंतर ऍक्शन वरती रिॲक्शन, वार वरती पलटवार. पुन्हा बॅटची कड, पुन्हा गोशांकित क्षेत्रामध्ये चेंडू. पहा चांगला चेंडू टाकलाय आकाशच्या माध्यमातून. तीन चेंडूचा खेळ समाप्त झाला. धावसंख्या धावफलकावरती पाच चेंडूचा खेळ समाप्त झाला. पहिले दोन डॉट, त्यानंतर बॅक टू बॅक तीन निर्धाव, दोन डिक्लेअरच्या माध्यमातून दोन धावा धावफलकावरती आठ झाल्या आणि टोटल धावसंख्या धावफलकावरती सत्तावीस. शेवटचा अंतिम चेंडू, जर षटकार आला तर नक्कीच टार्गेट सेट होईल टीम भुरभुशी इलेव्हन संघासाठी. यस, मोठा फटका, क्षेत्ररक्षक आहे तिथे, गौरवच्या माध्यमातून पकडला गेलाय, चांगला झेल आणि संपलाय रोहित पाटील यांचा खेळ. तीन षटकांच्या समाप्तीनंतर भुरभुशी इलेव्हन संघाची धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते सत्तावीस आणि सत्तावीस धावसंख्या जिंकण्यासाठी गरज आहे ते अठ्ठावीस धावसंख्येची टीम लव्ह स्टार इलेव्हन येवती संघाला. चला यानंतर आपण क्वार्टर फायनल नंबर चला, यानंतर होणारी मॅच गोटेवाडी विपक्ष साळ शिरंबे या दोन संघामध्ये आपण मॅच पाहणार आहोत. क्वार्टर फायनल नंबर दोन. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती आहे, आपण टॉस बॉक्समध्ये या. सन्माननीय किरण काटेकर, त्याचबरोबर साळ शिरंबे संघाचे संघनायक विशालजी पाटील, आपल्याला विनंती आहे आपण टॉस बॉक्समध्ये ताबडतोब हजर राहायचं आहे.
पुन्हा एकदा चांगला फटका काऊ कॉर्नर एरियामध्ये Sujit Shewale back to back दुसरा मोठा फटका पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवरती षटकार, दुसऱ्या चेंडूवरती पाहायला मिळतोय चौकार. पुन्हा एकदा मोठा फटका सुजित शेवाळे काय फटकेबाजी करतो पहा. पहिल्या षटकामध्ये मॅच संपवण्याचा इरादा दिसतो की काय. सांगितलंय, स्वतःला सिद्ध करून दाखवलंय. म्हणतात ना, सिद्ध व्हायला वेळ लागत नाहीये, प्रसिद्ध व्हायला वेळ लागत नाही. एकदा काय तुम्ही सिद्ध झाला, एकदा का तुमचं कर्तृत्व दाखवलं की बघणाऱ्यांचा दृष्टिकोन सुद्धा बदलतो. म्हणतात ना मित्रांनो, तुमचं नाणं मजबूत खणखणीत असून चालणार नाहीये, ती वाजवून दाखवण्याची कला सुद्धा तुमच्याकडे असायला हवी. हे सुजितनं दाखवलं या मॅच मध्ये. नाणं मजबूत आहे, नाणं मजबूत अस खणखणीत असून आहे हे दाखवण्याचा प्रयत्न सुजितच्या माध्यमातून केला आणि तिथे सक्सेसफुल होताना पाहायला मिळतोय. परफ्यूम डिलिव्हरी, अगदी नाकाच्या समोरून चेंडू जातोय आणि डॉट बॉलची सांगता पाहायला मिळते.
It is wide ball. पंच दंडित करतायत. Yes, one for the over. One बाउन्सचा इशारा ऑफिशियल अंपायरच्या माध्यमातून दंडित केलं गेलं आहे आणि वाईड प्लस वन बाउन्स म्हणजे अठरा धावसंख्या धावफलकावरती. जिंकण्यासाठी अजूनही गरज दहा धावांची राहिली, फक्त औपचारिकता. पुन्हा एकदा मोठा फटका डीप मिड विकेट क्षेत्रामध्ये, वन बाउन्स, सीमा पार येतोय हा सुजित शेवाळे. अजून एक चौकार. चांगला चेंडू, सिंगल धाव करण्याचा प्रयत्न, स्ट्राईक रोटेट करण्याचा मानस होता तिथे. संघनायकाच्या माध्यमातून चाणाक्ष नीती वापरली गेली. एक षटकांचा खेळ समाप्त झाला. धावफलकावरती धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते बावीस. जिंकण्यासाठी गरज आहे बारा चेंडू सहा धावांची गरज. आउट ऑफ फॉर्म मध्ये थोडंसं स्वप्नील नक्कीच पाहायला मिळतोय. फलंदाजीमध्ये थोडंसं नाराज केलंय प्रेक्षकांना. गोलंदाजीमध्ये सुद्धा निराशाजनक निराशाजनक कामगिरी पाहायला मिळेल स्वप्नीलची. पण दिवस असतात मित्रांनो, दिवस बदलवायचे असेल तर पुन्हा एकदा मेहनत करावी लागेल, स्वतःवरचा कॉन्फिडन्स पुन्हा एकदा वाढवावा लागेल, सातत्याने मेहनत करावी लागेल आणि मेहनत जर कराल तर नक्कीच तुम्हाला यश पाहायला मिळेल. सहा धावांची गरज, बारा चेंडू. सन्माननीय भाऊ पाटील साहेबांचं सुद्धा शुभागमन झालेलं आहे व्यासपीठावरती. त्यांचं करतोय आपण या स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. मुख्य व्यासपीठावरती आयोजकांच्या माध्यमातून त्यांचा मान आणि सन्मान केला जातोय. मोठा फटका, क्षेत्ररक्षक आहे डाऊन the ball, पकडला गेलाय सुंदर झेल, संपलाय फलंदाज आकाशचा खेळ. गरज होती का या फटक्यांची, हा प्रश्न आता पडलाय. सुजित सांगतोय काय गरज होती या फटक्यांची. सिंगल काढली असती, स्ट्राईक रोटेट झाली असती, पुन्हा धावसंख्येमध्ये बदल झाला असता, विजय आणि पराभवाच्या मध्ये जे अंतर होतं पुन्हा एकदा कमी झालं असतं. त्याचबरोबर विकेट मध्ये जो बदल झाला तोही नसता झाला. म्हणजे काय गरजेचं होतं, सुजितला स्ट्राईकवरती आणणं गरजेचं होतं. आकाशने स्वतःच्या खांद्यावरती जबाबदारी घेण्याचा प्रयत्न झाला, स्वतःवरती विश्वास टाकण्याचा प्रयत्न झाला आणि आकाशला आलंय ती ते अपयश. पाच धावसंख्येची गरज आहे. नाणेफेकीचा कौल जिंकलाय साळशिरंबी संघानं. त्याचबरोबर गोटेवाडी संघाची सलामीची जोडी आपण तयार ठेवायची आहे.
चांगला चेंडू पहा, तिसरा डॉट चेंडू. काय चेंडू टाकलाय. नऊ चेंडू सहा धावांची गरज. मॅच इथून जर सुजितची विकेट आली तर नक्कीच मॅच मध्ये कमबॅक. एक हाती किल्ला फिरवलाय आतापर्यंत सुजितनं. दुसऱ्या बाजूने पाहिलं तर फलंदाजीची साथ मिळत नाहीये. पुन्हा एकदा चौथा चेंडू निर्धाव. पहा, जसा एखादा मासा पाण्याच्या बाहेर आल्यानंतर तडफडतो तसा स्ट्राईक घेण्यासाठी सुजित तडफडताना पाहायला मिळतोय. म्हणजे काय तर संघ नायक संघाचं पार्टनर्स अपयशी येताना नक्कीच पाहायला मिळत आहेत. धावसंख्या धावफलकावरती. पुन्हा एकदा चांगला चेंडू, पाच चेंडू आतापर्यंत पाहिलं तर निर्धाव, चार चेंडू निर्धाव, एक विकेट आकाशच्या माध्यमातून पाहायला मिळाली. बावीस धावा संख्या धावफलकावरती. सहा चेंडू सात चेंडू सहा धावसंख्येची अजूनही गरज आहे. मॅच मध्ये ट्विस्ट पाहायला मिळेल. एक डॉट चेंडू आला तर नक्कीच कमबॅक होईल मॅच मध्ये. चेंडू जातोय सीमारेषा पार, दीपकच्या बॅट मधून येतोय मच निडेड चौकार. सीमा पार, दीपकच्या बॅट मधून येतोय चौकार.
कमी दिला असता स्कोअर. बावीस.
यानंतर आपण पाहतोय प्रमुख पाहुण्यांचं सुद्धा इथे शुभागमन झालेलं आहे. शिवसंघर्ष प्रतिष्ठान उलवे अध्यक्ष सन्माननीय अखिलभाई यादव साहेबांचं सुद्धा इथे शुभागमन झालेलं आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष सन्माननीय दिनेशभाई तिवारी साहेबांचं सुद्धा इथे शुभागमन झालं आहे. त्यांचं सुद्धा करतोय आपण या स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर सन्माननीय आदरणीय आकाश देशमुख.